अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे वादग्रस्त विधान सध्या देशभरात संतापाची लाट निर्माण करत आहे. जागतिक अर्थतज्ज्ञ, संविधान निर्माते आणि समतेच्या प्रतीक असलेल्या डॉक्टर आंबेडकरांची तुलना देव, धर्म, स्वर्ग, पुण्य, पाप अशा शब्दात करणे हे अक्षम्य आहे, असे सर्वत्र म्हटले जात आहे. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष, प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि विविध आंबेडकरी संघटना रस्त्यावर उतरून अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. मात्र सर्वसामान्य आंबेडकरी जनतेच्या जीवावर राजकारणात मोठी पदे मिळवलेले केंद्रीय मंत्री रामदास आठवले, नेते प्रकाश कवाडे आणि सुलेखा कुंभारे मात्र यावर अद्याप गप्प आहेत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर उभ्या असलेल्या पक्षाचे हे नेते आज त्यांच्या खुर्च्या वाचवण्यासाठी केंद्र सरकारची पाठराखण करताना दिसत आहेत. आंबेडकरी जनता यावर तीव्र नाराजी व्यक्त करत असून यांचे मौन आंबेडकरी चळवळीच्या विचारसरणीची प्रतारणा असल्याचा आरोप केला जात आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी दिलेले संविधान पिढ्यानपिढ्या देश सुरक्षित ठेवेल याची खात्री दिली होती. मात्र त्यांच्या नावाचा असा असंवैधानिक वापर होणे ही देशातील एकता आणि सामाजिक न्यायासाठी गंभीर चिंता निर्माण करणारी बाब आहे. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.